नगरपालिकेच्या पाणी साठवण टाकी दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू, महिन्याभरात पाणीपुरवठा सुरळीत होईल, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांची ग्वाही. खोपोली नगरपालिका पाणी पुरवठा विभागाची 40 लाख लिटरची साठवण टाकी 7-8 वर्षापासून लिकेज होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात होते. चांगल्या दर्जाचे मटेरियल वापरून साठवण टाकीच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू असून महिन्याभरात पाणीपुरवठा सुरळीत होईल. काम सुरू असल्याने एक वेळ पाणीपुरवठा केला जात आहे, त्यामुळे पाणी जपून वापरा असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केले आहे. खोपोली शहरात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असल्याने पाणी पुरवठा करण्यासाठी नगरपालिकेने काजूवाडी येथील रवींद्रनाथ टागोर जलशुद्धी केंद्रात लाखो लिटरच्या टाक्या उभारून खोपोली शहरातील शेवटच्या टोकापर्यंत दोन वेळ पाणी पुरवठा केला जातो. 15 दिवसापासून एक वेळ पाणी पुरवठा होत असल्यामुळे महिलांमध्ये नाराजीचा सूर निघत आहे. नगरपालिका पाणी पुरवठा विभागाच्या 40 लाख लिटरची साठवण टाकी 7-8 वर्षापासून लिकेज होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्याने साठवण टाकीत साठलेला गाळ वाळू काढून सिमेंट वापरून लिकेज काढणे, त्यानंतर चांगल्या दर्जाचे रंगकाम करण्याचे काम सध्या सुरू आहे. त्यामुळेच शहरात एक वेळ पाणीपुरवठा केला जातोय.
शहराची 40 लाख लिटर पाण्याची टाकी जी आहे ती सुमारे 7 एक वर्षापासून लिकेज होतं त्याच्यामध्ये. त्या लिकेजचं काम करायला आपण हाती घेतलेलं आहे. त्याच्यात आपण अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून ते पुन्हा लिकेज होणार नाही अशा पद्धतीचं कामकाज आपलं तिथं सुरू आहे. या सर्व कामाला सुमारे एक महिना लागू शकतो. त्या दरम्यान आपला जो काही पाणी पुरवठा आहे तो मुबलक प्रमाणात आपण सर्व शहरवासियांसाठी सुरू ठेवलेला आहे. आणि जसं आपलं पाण्याच्या टाकीचं काम जसं पूर्ण होईल तशी पूर्ववत सेवा जी आहे पाणी पुरवठ्याची ती होईल. तरी नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की पाणी हे जपून वापरा, काळजीपूर्वक वापरा. आपल्याला पाणी फिल्टर केलेलं असतं, त्याच्यासाठी आपला खूप खर्च येतो.
टाकीचे काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा पाणी पुरवठा सुरळीत होईल. तोपर्यंत एक वेळ सोडत असलेले फिल्टर केलेले पाणी जपून वापरा असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केले. संदीप ओहाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.